सांगली मतदारसंघात विटा माहुली येथे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या लोकसभा प्रचारासाठी शिवसेनेचे उपगटनेते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर, सांगली विधानसभा प्रमुख विरूबापू फाळके, शिवसेना विटा शहर प्रमुख एन डी कांबळे यांच्या समवेत चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी विटा माहुली येथे सभा घेण्यात आली. मान्यवरांनी आपल्या भाषणातून हे सांगण्यात आले, शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या प्रत्येक वस्तूवर अठरा टक्के जी एस टी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळत नसल्यामुळे हा भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाला भरघोस मताने विजयी करा व व चंद्रहार पाटलांना लोकसभेमध्ये निवडून पाठवा. रविकांत बारसिंगची report, H N network, Mahuli.